अंबड औद्योगिक वसाहतीतील मोठमोठ्या बंद पडलेल्या कंपन्यांच्या भूखंडाचे तुकडे पाडून उद्योजकांना विक्री न करता थेट बिल्डर आणि गुंतवणूकदारांना विक्री केल्याप्रकरणी साखळी उपोषण करण्याअगोदरच प्रकल्पग्रस्त आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या प्रकरणी आता थेट ईडी आणि राज्यपाल यांच्या दालनामध्ये न्याय मागणार असल्याचं साहेबराव दातीर यांनी सांगितलं आहे. अंबड औद्योगिक वसाहतीत गेल्या काही वर्षांमध्ये भूखंडाच्या घोटाळ्याचे प्रकार वाढतच आहेत. यामुळे चांगले उद्योग बंद करून कामगारांचा रोजगार जातोय. विशेष म्हणजे यात राजकीय सहभाग असल्याचा आरोप प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेचे अध्यक्ष तथा उद्योजक साहेबराव दातीर यांनी केला. 2022 मध्ये विक्री करण्यात आलेल्या भूखंड घोटाळ्याच्या 9 डिसेंबरला दातीर हे बेमुदत साखळी उपोषणाला बसणार होते. या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्यांसह पोलीस यंत्रणेला पत्रव्यवहार करण्यात आला होता. मात्र उपोषणस्थळी जाण्याच्या अगोदरच सकाळीच दातीर यांना पोलिसांनी चुंचाळे पोलीस चौकी या ठिकाणी बसवून ठेवलं. इथेच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे अधिकारी बोलून या प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केल्याचे पत्र आंदोलकांना देण्यात आलं. अंबड आणि सातपूर औद्योगिक वसाहतीत अनेक मोठमोठे भूखंडाचे तुकडे करण्यात आले. त्यातील अंबडच्या भूखंड क्रमांक B1 या ठिकाणी मेल्ट्रॉन सेमीकंडक्टर लिमिटेड ही कंपनी होती. गेल्या काही वर्षांपासून ही कंपनी बंद असल्यानं या कंपनीचा 7 एकर भूखंड हा एका कंपनीस विकण्यात आला. त्यानंतर या भूखंडाचे सब डिव्हिजन तुकडे करण्यात आले. दोन वेळा पुन्हा परत रद्द करण्यात आला. 2022च्या जुलैमध्ये पूर्ण क्षेत्राचे 32 तुकडे करून काळा पैशाचा वापर होऊन विक्री करण्यात आली. विक्री करण्याचं काम एका बिल्डरला देण्यात आलं. संबंधित भूखंड घोटाळा करणाऱ्या बिल्डर लॉबीची कार्यालयीन चौकशी व्हावी अशी मागणी प्रकल्पग्रस्त शेतकरी साहेबराव दातीर, शांताराम फडोळ, विक्रम दातीर, महेश दातीर, शरद कर्डिले, सचिन इंगोले, अरुण दातीर, चंद्रकांत दातीर, मनोज दातीर यांनी केली आहे. याबाबत पोलीस आयुक्त, इन्कम टॅक्स ऑफिस, ईडी कार्यालय, जीएसटी भवन, एसीबी कार्यालय, प्रादेशिक अधिकारी, एमआयडीसी यांना निवेदन देण्यात आलं आहे.
आज 9 तारखेला मेल्ट्रॉन B1 या भूखंडासमोर मी बेमुदत साखळी उपोषण करणार होतो. तसं पत्र पण मी 2 तारखेला माननीय CP office असेल, MIDC कार्यालय असेल, MIDC police चौकी असेल यांना दिलं होतं. परंतु मला सकाळीच 7:30 वाजताच माझ्या घरी पोलीस गाडी येऊन त्यांनी मला काही न सांगता तुम्हाला परवानगी नाही मिळालेली आहे आणि मला इथं उचलून आणि मला पोलीस स्टेशनमध्ये जमा केलं. माझा सवाल एवढाच आहे का आम्ही ज्या भूखंड घोटाळ्याबाबत बोलत आहोत, आमच्या काही शंका आहे शेतकऱ्यांच्या ज्यांनी आम्ही जमिनी दिल्या आहेत. हा मेल्ट्रॉन भूखंड इतक्या दिवस बंद होता, त्याच्यानंतर तो वासनला गेला, वासननी त्याचे 32 तुकडे केले. 32 तुकडे केल्यानंतर पुन्हा परत त्याचे 14 भूखंडाचा एक परत तुकडा केला. त्याच्यानंतर हे सगळे विषय म्हणजे भूखंडांचे तुकडे करून हे उद्योजकांना देतात, ते शोरूमवाल्यांना, बिल्डरांना, कसे काय दिले जातात? जर सरकारी रेट 6,500 रुपये आहे तर 40,000 रुपयांनी हे लोक भूखंड घेतात कसे? मग वरची रक्कम ही कोणत्या याची आहे? आणि 32 भूखंड जर केले तर वासन फक्त या व्यक्तीने 32 कंपन्या केल्या, त्याची कंपनी ॲक्टमध्ये नोंद आहे का? इतके प्रश्न आहे. आणि या MIDCत गेल्या 10 वर्षात किती मोठमोठ्या भूखंडांचे तुकडे झाले, किती काळ्या पैशाचा व्यवहार होतोय. हे सगळं होत असताना या भागाचे जे आमदार आहेत त्यांनी तिथं 1493 स्क्वेअर मीटरचा भूखंड घेतलेला आहे. जर हे सगळं होत असताना यांनीसुद्धा त्यात सामील होणं, विधानमंडळात त्यांनी प्रश्न विचारला पाहिजे की हे जे जमिनी दिलेल्या आहे उद्योगासाठी दिलेल्या आहे, त्या बिल्डरांसाठी नाही दिलेल्या, त्याला विरोध करायचा, त्याचा तो प्रश्न मांडायचा. हे सगळं सोडून त्या स्वतः भूखंड यांचे पती भूखंड घेत आहे. मग ह्या भूखंड घोटाळ्यांची चौकशी नाही झाली पाहिजे का? माझी मागणी ही चुकीची आहे का? तुम्ही पोलीस यंत्रणेवर दबाव आणताय, तुम्ही MIDC कार्यालयावर दबाव आणताय, तुम्ही पत्रकार मित्रांवर दबाव आणताय, हे कशासाठी? तुम्ही सांगा ना मी काय चुकीची मागणी करतोय? आमच्या जमिनी दिलेल्या आहे आणि हे सगळं होत असताना तुम्हाला पुन्हा परत गायरान जमीन हवी आहे, राजूर बावलेची जमीन हवी आहे, मापारवाडीची जमीन पाहिजे, गोटी येथील आडवणची शेतकऱ्यांची जमीन हवी. तुम्ही एक बाजूला पांजरापोळला विरोध करता का ती जागा घेऊ नका, आणि एक बाजूला तुम्ही शेतकऱ्यांच्या जमिनी घेताय. हा विरोधाभास काय सांगतो? म्हणजे यात तुमचं काहीतरी काळबेर आहे, यात फार मोठा भूखंड घोटाळा आहे. या सगळ्या विषय आता तुम्ही आणखीन एक उदाहरण देतो. ही इटॉन कंपनी का बंद झाली? इथून फक्त नगरला शिफ्ट झालेली आहे. मग नाशिकमधले उद्योग इतर ठिकाणी का शिफ्ट होत आहे? तिथं परत भूखंडाचे तुकडे होऊ राहिले, ते परत बिल्डरला देण्यात येऊ राहिले. याच्यावर अंकुश कोणी ठेवायचा? याच्या विरोधात आवाज उठवल्यावर तुम्ही म्हणतात की नाही हे असं होतं आहे, मग आवाज कोणी उठवायचा? शेतकऱ्यांच्या जमिनी हे असं काय करायचं? या सगळ्याविषयी आणि आत्ता बैठक झाली MIDC कार्यालयात, ते म्हणे आम्ही मुख्यालयाला चौकशीचे आदेश देतो. परंतु सरकार यांचे, आमदार यांचे, मला नाही वाटत, माझा वैयक्तिक मत असं आहे की यांच्यावर कारवाई होणार नाही. त्यामुळे मी दिनांक 16 जानेवारी 2025पासून नाशिक ते मुंबई राज्यपाल महोदयांकडे जाऊन ही माझी तक्रार देणार. त्याच्यानंतर मी ED कार्यालयात ह्या एवढ्या 15 दिवसात जो काय वेळ आहे त्या सगळ्या याच्यात मी सगळे भूखंड, ज्या ज्या भूखंडांचे तुकडे झालेत, ज्या ज्या बिल्डरांनी घेतले, त्या सर्वांचे कागदपत्र जमा करून EDला सादर करणार आणि ED समोरच आंदोलन करणार. जोपर्यंत या सगळ्या घोटाळ्यांची चौकशी होत नाही तोपर्यंत मी सगळी ED कार्यालयासमोर आंदोलन करणार. आता दुसरा मुद्दा, इथं पोलीस स्टेशन आहे. आम्ही
NEWS TODAY Nashik.